ही पिशवी आहे. या पिशवीमध्ये आपण काय करणार आहोत? बियांची लागवड करणार आहोत. कोणकोणत्या याच्या मार्फत सांगितलंय? कोणती संस्था सांगितली आपल्याला?
सह्याद्री देवराई सामाजिक संस्था.
यांच्या संयुक्त विद्यमानाने आपल्या विद्यार्थ्यांच्याकडून ही बियांची लागवड करून घेणार आहे. ही लागवड करत असताना आपल्याला याच्यामध्ये माती भरत असताना या ठिकाणी हे दिलंय बघा, या ठिकाणी इथं छिद्र दिलंय का? हा, दिसतंय तुमच्याकडं? हातात पिशवी आहे, सर्वांनी लक्ष देऊन बघा. या छिद्राच्या खालीच भरायचं. या छिद्राच्या काय करायचंय? खाली भरायची माती. बघा, या छिद्राचा उपयोग का दिलेला आहे? तर तुमचं समजा तुम्ही माती भरली, पुन्हा पाणी ओतलं, पाणी जास्त झालं तर त्या पाण्याचा निचरा झाला पाहिजे. जर जास्त पाणी झालं तर तुमच्या बीचं रोप तयार होईल का? नाही. ती बी आतल्यात काय होईल? कुजेल आणि रोप तयार होणार नाही. त्या बीला जेवढ्या पाण्याची आवश्यकता आहे तेवढं ती माती पाणी घेणार आणि जास्त झालेलं पाणी या छिद्राच्या द्वारे ते काय जातं? बाहेर निघून जातात. म्हणून हे छिद्र दिलेली. भरणार आहे माती. कशी माती भरतो ते बघा. आता पावसाळ्याचे दिवस आहेत, माती सगळीकडं ओलीच असते. तिला बरोबर अशा पद्धतीनं करून घ्यायची आणि मग ती आपल्या पिशवीत काय करायची? भरायची आहे. भरून झाल्यानंतर तुमची जी बी असते ती बी काय करायची आहे? त्याच्यामध्ये रोवायची आहे. बघा, आता बघा, माती अजून भरते मी. खोलाच्या खाली गेली का माती? हा. खोलाच्या वर जर माती आली तर तुमचं काय होईल? पाणी माती पण ती बाहेर निघून जाईल. तर माती जास्त बाहेर जाऊ नये म्हणून आपण खोलाच्या खालीच भरलेली आहे. आता जी तुम्हाला हातामध्ये बी दिलेली आहे ती बी काय करणार आहात? तिला जरा पाण्यात आपल्याला भिजवायची आहे. म्हणून घरी गेल्यानंतर आता आपल्याला ही भेडा दिलेला आहे, बरोबर? भेड्याची बी आहे. तर ही बी आता तुम्ही घरी गेल्यानंतर पाण्यात भिजत टाकणार आहात. समजा तुम्हाला घरी जायला आता 2 वाजतील, 2 वाजता जर तुम्ही ही पाण्यात भिजत टाकली तर उद्या दुपारी 2 वाजता ही बी काढायची आहे. काढल्यानंतर मग तुम्ही त्या बीची काय करणार आहात? या मातीमध्ये तिची लागवड करणार आहात. अशी बरोबर काय करायचं? माप घ्यायचं या मातीमध्ये खाली, कारण आपली बी खालीपर्यंत गेली पाहिजे आणि बी पूर्ण मुजवायची आहे. पूर्ण काय करायची? मुजवायची. म्हणजे एका बोटाच्या खाली अंतराने ती गेली पाहिजे. त्याच्यावरून परत साईडने काय करायचं? माती व्यवस्थित घालायचे, पसरायचे आणि थोडंसं पाणी टाकायचं. जास्त पाणी टाकायचं नाही. जास्त पाणी झालं तर काय होणार आहे? या छिद्रातून ते बाहेर जाणार आहे. आता हे रोप आपल्याला वर्षभर आपण हे करणार आहे. मग या रोपाची आपल्याला निगा घेतली पाहिजे. रोजच्या रोज आपण पाहायचं, 8 दिवसातून पहा, पण रोजच्या रोज पाणी घालायचं. उन्हाळ्याच्या दिवसात पाणी जास्त घालावं लागेल. आणि आठवड्यातून काय करायचं, आपली बी रुजली का, तिला कोंब आलाय का, त्या कोंबाला परत ते रोप फुटलंय का, याचं निरीक्षण करायचं आहे आणि त्याची नोंद आपल्या वहीत ठेवायची आहे. कारण माझं रोप मागच्या शनिवारी एवढं होतं, आता या शनिवारी एवढं झालेलं आहे. पाहिजे तर बघा पट्टी असते किंवा दोरा असतो, त्याने ते माप घ्यायचं. रोप जर असं उंच उंच वाढायला ना तर त्याची उंची मोजायची आणि आपल्या वहीमध्ये त्याची नोंद ठेवायची आहे. कारण आपलंच हे रोप आहे स्वतःचं. आपण जशी आपल्या आरोग्याची काळजी घेतो तशी या रोपाची सुद्धा आपल्याला काळजी घ्यायची आहे. आणि हे रोप मोठं कसं होईल, वाढल कसं, याच्याकडे लक्ष द्यायचं आहे. आणि पूर्ण वर्ष झालं की हे आपण तेच रोप आपण लावलेलं या सामाजिक संस्थेला देणार आहोत. मग आपलं रोप पण तिथं गेलं पाहिजे, म्हणून आपण काळजी घ्यायची आहे. आणि रोपाची वाढ होईल का याकडे आपलं लक्ष असलं गरजेचं आहे. म्हणजे हे उपक्रम काय बघा, या वर्षाचा उपक्रम काय आहे बघा, झाडे लावूया. का झाडे लावायची? तर झाडे आपल्याला सावली देतात, झाडे आपल्याला फळे देतात, झाडे आपल्याला अजून वेगवेगळे वनस्पती, वेगवेगळे अन्नधान्य देतात. म्हणून आपण झाड लावायचं आहे. झाड बघा, चला सावली पेरूया, बियांचे वाटप करूया. आपण या उद्देशाने तुम्हाला बियांचे वाटप केलेले आहे. ते रोप तुम्ही लावलेलं आहे आणि याच्यामध्ये आपल्याला दोन हे आहेत. काय आहेत की एक मूल एक झाड, एक मूल एक झाड ही घोषणा आहे. आणि त्या घोषणेचं आपण काय करतोय, पालन करतोय. म्हणजे मी एकटं मूल आहे, माझं एक झाड आहे. पुढच्या वर्षी तुम्ही हे झाड, आपलं रोप वाढलेलं तुम्ही दाखवणार आहे. अशा तऱ्हेनं आपण काय केलेलं आहे, आपल्या शाळेत वृक्ष निर्मिती व लागवड हा प्रकल्प राबवलेला आहे. धन्यवाद, धन्यवाद. आणि सगळ्या पण देणार.